प्रणाम. मी गेले आठवडाभर मराठी आणि हिंदीमध्ये जे व्हिडिओ करतोय मुद्दा भारत कामध्ये आणि ANIL GAGANBHEDI THATTE या ठिकाणी, त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा सांगतोय आणि थोडंसं माझे काही मित्र त्याच्या बाबतीत अविश्वास दाखवत आहेत, मला वाईट वाटतंय. मी तुम्हाला सांगतोय ना की असं होणार आहे म्हणजे होणार आहे म्हणजे होणार आहे. नाही पटत, ते म्हणतात नाही कसं कसं शक्य आहे. आता तो उद्धव ठाकरे वेडापिसा झाल्यासारखा मोदींच्या विरुद्ध बोलतोय, वाटेल ते बोलतोय, कुठे उद्धव कुठे मोदी, तरी देखील बोलतोय. त्यांच्या पायाशी उभं राहण्याची लायकी नाही उद्धवची, त्या मोदींबद्दल तो वाह्यातपणे बोलतोय. असं असताना आणि फडणवीसांचं तर रोज तो काय म्हणतात ना, पिसाळलेलं कुत्रं अंगावर जाऊन जावं तसा बोलतोय फडणवीसांविषयी. तो उद्धव ठाकरे लोकसभा निवडणुकीतल्या दारुण पराभवानंतर मोदींना शरण जाणार, तुमच्या अमित शहांचे पाय चाटणार आणि फडणवीसांना रडून कडून भीक मागून सांगणार की आमच्या चुका झाल्या, आम्ही काँग्रेसबरोबर गेलो, आम्ही शरद पवारांबरोबर गेलो, आम्ही महाआघाडी सरकार बनवलं, हे सगळंच आमचं चुकलं, आता आम्हाला निदान दयेची भीक घाला आणि तुमच्या बरोबर घ्या. कोण सांगणार? उद्धव ठाकरे सांगणार. केव्हा सांगणार? लोकसभा निवडणुकीमधल्या दारुण पराभवानंतर. दारुण आणि करुण असे दोन वर्गवारी आम्ही करतो. करुण पराभव कोणता, की ज्याच्यामध्ये यांनी जे काय 21 उमेदवार उभे केले त्यातले 5 आले तर तो करुण पराभव, पण एकच आला किंवा दोनच आले तर तो दारुण पराभव. दारुण पराभवच होणार. आणि मी सांगतोय की त्यानंतर उद्धव शरण जाणार. आता गंमत अशी आहे की माझ्यावर अविश्वास दाखवणाऱ्याच पत्रकारांनी मला सांगितलं, अरे तू जे गेले आठवडाभर सांगतोय की लोकसभा निवडणुकीनंतर चित्र बदलणार आहे. आता शिंदेची अजितदादांची प्रतिक्रिया वगैरे या विषयावर मी बोललोय, हिंदीत तर खूप सविस्तर बोललोय, मराठीत पण बोललोय थोडंसं, त्यामुळे तो विषय नाही मी आता टच करत. पण उद्धव जाणार हे जे माझं विधान होतं ना, त्याला दुजोरा अनुमोदन कुणी दिलं माहितीये?
ज्यांनी केलेली प्रेडिक्शन्स आतापर्यंत बऱ्यापैकी बरोबर ठरले, स्वतःबद्दलची सोडून. प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकर स्वतःबद्दल जे मी अमुक करीन तमुक करीन, हे असं आहे ते तसं बोललं, ते सगळं चुकीचं निघालं, कारण ते चूक नव्हतं, ते खोटं होतं. प्रकाश आंबेडकर चुकीचं नाही बोलत, प्रकाश आंबेडकर खूप खोटं बोलतात आणि त्याप्रमाणे ते खोटं बोलले म्हणून ते स्वतःच्या बाबतीत त्यांनी जे काय ते आधी तर शिवसेनेशीच युती केली होती त्यांनी, फक्त शिवसेनेपुरती युती आहे. आज सगळ्यात मोठा त्यांचा शत्रू शिवसेना. नंतर राष्ट्रवादीच्या बाबतीत ते म्हणायचे की तो हलकट पक्ष आहे. त्या राष्ट्रवादीच्या संदर्भामध्ये देखील त्यांनी नंतर वेगळं बोलायला सुरुवात केली आणि पवारांच्या उपस्थितीत हजर राहिले एकदा तर. पण खोड्या काढणं आणि हे करणं चालूच होतं त्यांचं. काँग्रेसशी मग नंतर त्यांनी हे केलं की काँग्रेस आणि आम्ही हरकत नाही, तेही खोटंच होतं, त्यांना काँग्रेस बरोबर जायचंच नव्हतं. पण हा खोटारडापणा करणारे प्रकाश आंबेडकरांनी काही सत्य देखील सांगितली, ती खरी ठरली, जी त्यांच्याबाबत नव्हती. ते स्वतः, मी म्हणून विधान काळजीपूर्वक केलं की ते स्वतःबाबत खोटं बोलतात, पण इतरांबाबत जेव्हा बोलतात तर ते सत्य आहे. त्यांनी केलेली भाकीतं पण खरी ठरली. त्यांनी काल असं सांगितलं जे आज मला माझ्या मित्रांनी दाखवलं आणि आता मी वर्तमानपत्रामध्ये व्हेरीफाय केलं, आलेलं आहे छापून. हल्ली काय झालं, माझ्याकडे 20-25 वर्तमानपत्र येतात, त्यामुळे याच्यात न आलेली बातमी मला त्याच्यात पाहायला मिळते वगैरे वगैरे. ती प्रकाश आंबेडकरांची बातमी फार मोठ्या प्रमाणावर कव्हर करायला पाहिजे होती, केली नाही. त्यांनी असं सांगितलं की लोकसभा निवडणुकीनंतर माझी गॅरंटी आहे, मोदींची गॅरंटी आहे तशी, की उद्धव ठाकरे हे भाजपला शरण जाणार आणि महायुतीमध्ये सामील होणार. आणि इतकंच नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदे गट भाजपबरोबर असतानाही जसं मनसेला भारतीय जनता पक्षाने अकोमोडेट केलं, जागा नाही दिल्या पण विधानसभेला तर देणारच आहेत, जर राहिले तर, राहणार नाही अशी परत दुसरी बातमी, पण तो आज विषय नाही आपला. तर उद्धव ठाकरे हे लोकसभा निवडणुकीमधल्या अतिशय काय म्हणतात ज्याच्यामध्ये लाजीरवाण्या केविलवाण्या अशा पराभवानंतर मोदी शहांना शरण जातील आणि महाविकास आघाडी संपुष्टात येईल असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. ते मी आधीपासून सांगतोय, होतं की नाही बघा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.